नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. भारतीय दलित महासंघ संघटनेची कार्यकारिणी जाहीर. भारतीय दलित महासंघ संस्थापक अध्यक्ष दिवंगत प्राध्यापक गौतम कांबळे यांच्या नेतृत्वाने चाललेल्या या संघटनेच्या वतीनं आष्टा या ठिकाणी कार्यकारिणी बैठक संपन्न झाली. यामध्ये दिलीप सोनवणे यांची वाळवा तालुका अध्यक्ष व विकास मोहिते यांची वाळवा तालुका उपाध्यक्षपदी, तर सचिन कांबळे आष्टा शहर अध्यक्षपदी, तर लक्ष्मण घोलप यांची आष्टा शहर संघटकपदी निवड करण्यात आली. यावेळी अनिरुद्ध कांबळे बापू, भारतीय दलित महासंघ महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष श्रीकांत कांबळे आप्पा, भारतीय दलित महासंघ राष्ट्रीय कार्याध्यक्ष दिलीप मोरे भाऊ, भारतीय दलित महासंघ पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष विनोद आढाव यांची निवड करण्यात आली. यावेळी भारतीय दलित महासंघ सांगली जिल्हा उपाध्यक्ष व संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते.
तुम्हाला पद दिलेलं आहे. ज्या ज्या वेळा तुम्ही तुम्ही एक सांगतो लक्षात घ्या, ज्या वेळा तुम्ही सामाजिक चळवळ चालू करतील समजा दुसऱ्या चळवळीची माणसं तुमच्या बघत राहणार नाही. त्यामुळे भारतीय दलित एक वैशिष्ट्य आहे. एकदा मी.